नऊ महिने पोटात ठेवून पहिल्या श्वासापर्यंत त्रास सहन करते ती आई. आपल्या सर्वांच्याच आयुष्यात महिला अनन्यसाधारण भूमिका निभावत असतात. मग ती आई असो, बहीण असो, मैत्रीण असो, पत्नी असो किंवा मग आपली मुलगी का असो ना. नमस्कार, मी गिरीश. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छितो. महिला दिनाचे औचित्य साधून माझ्या आयुष्यातील आदर्श महिलेबद्दल मी आज आपल्यासमोर बोलू इच्छितो. माझ्या आयुष्यातील पहिली आदर्श महिला ती म्हणजे माझी आई. आम्ही तिघं भावंड, मी सगळ्यात लहान. आम्ही तिघं भावंड झाल्यानंतर आमच्या आईने तिचे उर्वरित शिक्षण पूर्ण केले. तिला शिवणकामाची, स्वयंपाकाची प्रचंड आवड. तिचे स्वप्न होते की मी खूप शिकावे, म्हणून आमच्या पूर्ण कुटुंबियामध्ये मी सर्वात जास्त शिकलो आणि मला अभिमान आहे त्या गोष्टीचा. तिने माझ्यावर खूप चांगले संस्कार केले आणि त्यामुळेच मी आज जे काही आहे ते तिच्यामुळे आहे. ती माझी एक खूप चांगली मैत्रीण आहे. आम्ही सोबत बोलतो, गप्पा गोष्टी करतो, वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा देखील करतो. अशी ही माझी आई. दुसरी माझी सौभाग्यवती म्हणजेच माझी पत्नी. गेल्या अकरा वर्ष तिने मला खूप चांगली साथ दिली आहे. तिच्यासारखी सुस्वभावी बायको मिळणं म्हणजे हे मी माझे भाग्यच समजतो. तिने माझ्या मुलीवरती खूप छान संस्कार केले, तिला खूप छान घडवते ती आणि मला याचा खरोखरच अभिमान आहे. तिच्याविषयी मी किती बोल बोलले ना तरी ते कमीच असणार आहे. आणि सर्वात शेवटी माझी सुकन्या. तिने तर ती जशी जन्माला आली खूप छान छान गोष्टी ह्या माझ्या आयुष्यात घडत गेल्या आहेत. पहिलीत असतानाच ती तालुका स्तरावर दुसरी आली आणि नंतर तिची ती घौडदौड ही चालूच आहे. इयत्ता पहिली ते तिसरी तिने पहिला क्रमांक पटकावला. सगळ्या स्पर्धांमध्ये तिचा सहभाग असतो.
आणि मला तिचा खूप अभिमान वाटतो की तिचं वक्तृत्व देखील खूप छान आहे, तिचं पाठांतर खूप छान आहे आणि खरंच एक गर्व वाटतो मला, अभिमान वाटतो मला की ती माझी मुलगी आहे. आणि मला हे सांगायला खूप आनंद होतो की त्या तिघी म्हणजे माझी आई, माझी पत्नी आणि मुलगी या माझ्या आयुष्यात माझ्यासाठी खूप चांगल्या रोल मॉडेल्स आहेत. म्हणतात ना, प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्रीचा हात असतो आणि माझ्या पाठीमागे तर तीन तीन स्त्रियांचा हात आहे. तर ह्या दिनाचे औचित्य साधून मी त्या तिघींनाही महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छितो. धन्यवाद.
तर मित्रांनो, जागतिक महिला दिनानिमित्त राबवला जाणारा हा उपक्रम आणि या स्पर्धकाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवा आणि तुमच्या आवडत्या स्पर्धकाला विजेता बनवण्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.
Prabodhan बहुउद्देशीय संस्थेच्या सामाजिक उपक्रमांच्या प्रत्येक अपडेटसाठी Prabodhan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.